आगामी विधानसभेला ravirana यांना स्थानिक भाजप नेत्यांनी विरोध केल्याचं समजतंय. amravati जिल्हा भाजपच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे. भाजप कार्यकर्त्यांवर वरवंटा फिरवणारे ravirana नकोच अशी भूमिका घेतली गेली आहे असा दावा बडनेराच्या जागेवर करण्यात आलेला आहे भाजप नेत्यांकडून आणि तिथे वक्तव्य तिथे झालंय असं समजतंय. तेव्हा आता स्थानिक स्थानिक भाजप नेत्यांनीच ravirana यांना विरोध केलाय, त्याच्यामुळे विधानसभेच्या दृष्टीने विचार केला तर ravirana यांच्या अडचणी वाढल्यात, आत्ताच त्या वाढल्यात असंच म्हणावं लागेल. प्रतिनिधी छगन जाधव यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. छगन, काय नेमकी कारण आहेत ravirana यांना स्थानिक भाजपकडून हा विरोध होण्याची?
रिद्धी, पाहिलं तर आता विधानसभा चे वारे जे आहे ते वाहू लागलेले आहेत आणि या दरम्यान भाजप देखील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत आणि या दरम्यान त्यांची एक बडनेरामध्ये बैठक पार पडली, ज्या बैठकीमध्ये ravirana यांना भाजपने पाठिंबा देऊ नये किंवा भाजपकडून त्यांना उमेदवारी देऊ नये अशा पद्धतीची चर्चा जी आहे ती करण्यात आलेली होती.
हम्म हम्म
कारण ravirana यांना सातत्याने स्थानिक भाजपकडून विरोध होताना आपल्याला दिसतोय, कारण गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील navneet राणांना उमेदवारी देऊ नका अशा पद्धतीचे स्थानिक कार्यकर्त्यांनी मागणी केलेली होती आणि यावेळी देखील रवी राणांना कुठलाही भाजपचा पाठिंबा नसावा अशी बैठक जी आहे ती पार पडलेली आहे.
हम्म
रवी राणांनी भाजप कार्यकर्त्यांच्या काही घरांवर हल्ले केलेले होते, त्याचाच हा प्रत्यय आपल्याला दिसून येतोय. ज्या पद्धतीने ravirana अमरावतीमध्ये वागतात, ज्या पद्धतीने भाजपशी या पाच वर्षामध्ये जरी त्यांनी युतीमध्ये सहभागी असले तरी मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांनी डिवचण्याचं काम केलेलं आहे आणि यामुळेच यांना राणांना उमेदवारी नको अशा पद्धतीची बैठक पार पडलेली आहे.
हम्म हम्म
आणि आता जर बघितलं तर रवी राणाच्या अडचणीत मोठ्या संख्येने वाढ होताना दिसत आहेत, कारण ठाकरे गट देखील इच्छुक आहे या बडनेरा मतदारसंघामध्ये आमदारकी लढवण्यासाठी, त्यांच्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत.
हम्म जी
या पाठोपाठच जर बघितलं तर शिंदे गट देखील आग्रही आहे आणि भाजप देखील आग्रही आहे, त्यामुळे रवी राणांना या मतदारसंघात मोठी अडचण होऊ शकते असं देखील चित्र या ठिकाणी दिसत आहे.
हम्म
रिद्धी.
निश्चित, आणि तशीच चिन्ह निर्माण झाल्याचं दिसतं. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.